हा, चल लक्ष द्या. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे ते म्हणजे जो राज्यसेवेची एक्झाम झाली आणि त्या कट ऑफ कट ऑफच्या संदर्भात जी संभ्रम अवस्था झालेली आहे त्या विषयावर आपण या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. आता बरेचसे विद्यार्थी मला म्हणतील की दोन हजार तेवीसच्या क्लर्कचं तुम्ही जे प्रिडिक्शन केलं आणि त्या ठिकाणी जे काय बोलला होता ते आधी पुरं करा आणि मग पुढं बोला. पण आता ठीक आहे, आता पोराव कसं आहे माहिती आहे का, प्रिडिक्शन चुकतात माणसाची आणि एकच प्रिडिक्शन माझं तेवढं चुकलेलं होतं, त्याच्या अगोदरही कोणतं प्रिडिक्शन चुकलेलं नव्हतं, पण त्यानंतर चुकणार नाही असं मी म्हणत नाही. परंतु आज काय महत्वाच्या गोष्टी आहेत राज्यसेवेच्या कट ऑफच्या संदर्भात त्या बोलायला मात्र मी परत एकदा त्याच कॉन्फिडन्सनं या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आता पहिला मुद्दा बघा, असं झालं की हा राज्यसेवेचा शेवटचा अटेम्प्ट आणि शेवटचा अटेम्प्ट म्हणल्यावर हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी जीव वतून मेहनत केली आणि परीक्षेचे डेट पण पुढं पुढं सरकत असल्यामुळं अभ्यास पण पोरांचा काय जणाचा चांगला झाला आणि काय जणाचा काहीच झाला नाही, असा घोळ झाला. आता इथं तुमच्या मनात असेल की कट ऑफ नेमका किती लागेल. आता माझं वैयक्तिक तुम्हाला काय मुद्दे सांगतो बघा, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, काय जणांनी मला फोन केला एकशे पन्नास सुद्धा मार्क सांगितले, एवढे सुद्धा मार्क सांगतात. आता कसं असतं की परत दुसरी की लागणार आणि पहिल्या मग ते नापास होणार एक दोन मार्कांना कोणतरी, मग ते सांगणार आम्ही पहिल्या की मध्ये लय पुढं होतो पण दुसऱ्या की मुळे पार इतकं खाली आलो की डायरेक्ट नापास झालो. आता जनरली राज्यसेवेचं बघा एकशे दहाच्या वर या ठिकाणी कट ऑफ लागलेलं आपलं आतापर्यंत बदललेल्या पॅटर्ननुसार सीसॅट जसं क्वालिफाईंग झाले तसं एकशे दहाच्या वर कट ऑफ लागलेला नाही. आणि ॲव्हरेज जर आपण पेपर पाहिले की साधारणतः दोन हजार बावीस तेवीस हे जे पेपर पाहिले हे पेपरची काठिण्य पातळी समान लेवलची होती. पण यामध्ये कसं झालंय तुम्हाला सांगतो की थोडंसं मार्क जास्त पडलेत पोरांना, पण माझ्या अंदाजानुसार पाच ते दहा मार्क गेल्या वेळेच्या तुलनेत जास्त पडलेले आहेत. पाच ते दहा बारा मार्क जास्त पडलेले आहेत, नाही असं नाही, मी म्हणत नाही मार्क जास्त पडलेले नाहीत, तेवढे मार्क जास्त पडलेले आहेत. आणि आता कसं झालं की पाच जानेवारीला एक कंबाईनची पूर्व, तर आता जे विद्यार्थी या ठिकाणी शंभर एकशे दहाच्या मध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी माझा पहिला सल्ला असेल की तुम्ही कंबाईनची जी पूर्व आहे तोपर्यंत कंबाईन जीव वतून करा.
त्यानंतर जसं या ठिकाणी आपण पाहतो की कंबाईनचा तुम्ही पाहतालच तुमचा स्कोर काय आहे तो, आणि त्यानंतर मग तोपर्यंत हे रिझल्ट पण लागून जातील, हे रिझल्ट पण लागणार तोपर्यंत म्हणजे थोडेसे दहा पंधरा दिवसानं, आणि मग कळेल की आपल्याला अंदाज काय लागेल. म्हणजे असं नाही होणार की एकशे दहा वाले आहेत त्यांनी आता काय करावं म्हणून मुख्य करू का पूर्व करू, तर महिनाभर राहिलेले पूर्व करा. आता तिथून वरचे जे आहेत त्या वरच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तुमचा जो निर्णय आहे की गत वेळेस तुम्ही मेन्सला होता, ह्या वेळेस पण मेन्सला आहेत, तर तशा रीतीनं तुमचा कॉन्फिडन्स लेवल पकडून तुम्ही ती तयारी करा. आता तुम्ही माणसाला सगळं सांगितलं पण मूळ कट ऑफ किती लागेल ह्याबद्दल काय तुम्ही बोलला नाही, तर ह्याच्याबद्दल जो डेटा तुम्हीच आम्हाला देता ना तोच डेटा एवढा फेक देता. तुम्हाला सांगतो की आमची पंचायत होती, जसं की या ठिकाणी आपण पाहिलं की एक्झिट पोल की एकशे ऐंशीच्या वर कोण जाणार नाही असं सांगत होते, पण दोनशे पस्तीस वर गेले, हे गेले, ते गेले. आता हे अशा प्रकारे जो डेटा कलेक्ट आहे तो केला जातोय. फक्त जे शंभर ते एकशे दहा ह्यामध्ये विद्यार्थी आहेत त्यांना माझं सांगणं असं आहे की या विद्यार्थ्यांनी कंबाईन पर्यंत कंबाईनच करा, त्यानंतर त्याचा स्कोअर बघून मग निर्णय घ्या, राज्यसेवा मुख्य का कंबाईन मुख्य. बाकी याच्या पलीकड शंभरच्या आत काय कुठं चान्स नाही, हा मुद्दा लक्षात ठेवा. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.